पळा पळा, ए ए ए गहू रेडे डुक्कर ए, पळ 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 बंटी, पकड पकड त्याला. हातात पाणी वाकडा चेहरा गोमुदार वरणी, कोण गा गेला गोमुदार वरणी.
नमस्कार मित्रांनो, कसा वाटला आवाज? आहे ना छान? पण परिस्थिती पण तशीच आहे. आता आपण पाहिले तर सगळीकडे भात शेती असेल, नाचणी असेल किंवा अन्य पिकं असतील, ही तयार झालेली आहेत, आपल्याला माहीतच आहे. आणि ही आता पूर्ण तयार होऊन एक वीस तीस दिवसात आपल्या घरात पण येतील. परंतु आता डुकर असतील, रानगेवे असतील, हे आता यायला सुरुवात झालेली आहे आणि याचा प्रचंड त्रास शेतकऱ्यांना होतो आहे. आणि नासधूस पण एवढी असते की नुसतं भातच नाही, भात पीक नाही, तर जो पेंढा असतो तोही पूर्ण खाली पडतो आणि त्यामुळं तो कुजून जातो. त्यामुळं बैलांना खाण्यासाठी पण तो उपयोगी नसतो. मग अशा परिस्थितीत काय करायचं, तर यावरती एक नामी शक्कल अशी लढवलेली आहे मेगाफोन.
तो आवाज देत ना किती ते.
मेगाफोन अगदी स्वस्त दरात हे बाजारात उपलब्ध आहेत आणि या प्रकारच्या नुकसानाला एक चांगला आळा बसू शकतो आणि शेतकऱ्यांना याचा फायदा होत आहे. गेल्या दोन तीन वर्षांपासून हे मेगाफोन आहेत ते बाजारात उपलब्ध आहेत. आमच्या वाडीतील शेतकऱ्यांनी याचा उपयोग चांगल्या प्रकारे केलेला आहे. तो कशा प्रकारे केलेला आहे आपण आता बघूया.
कंटिन्यू आवाज येतच राहतो हा. कंटिन्यू आवाज येतच राहतो हा.
हा,
हा, तर चालूच राहतो.
है ना?
आपला रेकॉर्ड केलं चांगलं असतं उलट. पला पला पल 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 पिटे पिटे पिटल म्हणजे ते जनावर कुठे असलं तर पलतं तरी.
हम्म.
रात्री केलेलं ना ते.
हो. किती आवाज आहे त्याच्यात?
किती येत आवाज?
काय तेवढं काय मोजलेलं नाही किती.
कुत्र्याच असला बस झालाय ना.
ना आपला पण रेकॉर्ड करून घ्यायचा तर उलट बरं असतं ते.
होय.
हा, हे पहिलं आहे.
वाघाचा पण आहे.
सगळं आहे.
कसला?
वाघ वाघ शेळी कोंबडा.
होय ना.
<laughs>
Play recording.
तुमच्यात आले होते काय? नाही तरी पण ठेवाय पाहिजे तुम्हाला, बरं होईल तेवढं. काय भरपूर नासधूस करतात.
तुमचा कुठं उड गेला नाही?
आमचं नाही.
ह्या या त्या बांधाजवळ इथे तालुक्यात तिथे कोपऱ्यावर एकामेकीची पूर्ण वाट लावला नाही.
होय. ते तुम्ही लावलं काय?
मग इकडलं काही यंदा केलेलं नाही कामगावरलं.
नाही. हां.
ह्या ह्याचेच पुणे काय बंदच करून टाकले.
किती रुपयाचं आहे?
सातशे प्रमाणे.
सात सातशे.
सातशे सातशे.
पालीत मिळतं हे? कु कुठं?
शेलरचे ते घेतात साडेपाच वलकीवर जरा पाच पन्नास आम्ही आम्ही असलं तर देतात करून.
रणजित.
काय किंमत त्याच्यावर? बॉक्स आहे त्यांचा,
हां. मग किती वाजता लावता ह्या? साडेनऊ वाजता?
होय, आता लावतील मग जेवण खाऊन.
त्यांचा बॉक्स. यांची गॅरंटी ते देऊ शकत नाही.
नाही.
हां, चायनाचा माल सांगतात. तुमच्या नशिबान चांगलं चाललं ते ठीक आहे.
एक वर्ष जातं ना.
मी आता गेल्या वर्षी घेतला, मला विचारलं ना गेल्या वर्षी घेतला असता काय केलास? अहो म्हटलं काय आता तुम्हाला सांगू, <laughs> बरंच गेला.
दाखवा त्याला.
परवा मध्ये तरी मी सील आणला आहे नवीन शंभर रुपयाचा.
आवाज भरपूर आहे त्याच्यात.
सील नवीन आणला शंभर चारशेवाला. तर बंटी बंटी मला चारशेवाला घेऊ नको, शंभरचा घे.
हां.
हा गेला भातवाला.
याच्यात आवाज भरपूर आहेत.
गाणी पूर्ण आहेत. हा बघा गेल्या वर्षीचा ह्याचा एक सील फक्त याच्यात ते शंभरचा सील टाकला आहे, तो बंदच पडला.
मग
तो मला बोलला घेऊन ये म्हणून, बघूया आपण काय.
मग चालतच नाही. हा. चालू आहे.
तुम्ही तसं मी मी जिद्दीला मागे नाही पडत.
हां.
किती लोकांचा कवर होतो, किती लोकांचा फायदा होतो आजूबाजूला, तर हे लोक विचार नाही करीत.
होय.
साडी आणून काय त्याच्या बहीण होत आहेत.
नाही नाही.
<laughs> हा बंदच झाला.
मग हा किती हा किती रुपयाचा होता?
हा साडेसहाशेचा सोनूचा चांगला चालला, पण आपण त्याचा तर शेती पण आपण कसं त्यांच्याकडे मागणार?
साडेसहाशेचा. हां.
मला पण शरम वाटते मागायला.
होय, बरोबर. हा खाली सेल आहे का इथं?
ते सील असतो आतमध्ये याच्यात आहे ना.
हां हां. हां
त्याच्या ह्याच्यात कसं आहे, दोन सील आहे त्याच्यात.
हां, ते बॅटरी, हां, चार्जिंग बॅटरी.
तो मला बोला रिपेअरिंगला घेऊन ये बोलला, बघूया आपण काय झालं तर बघूया, आम्ही काय त्याची गॅरंटी देऊ शकत नाही.
हां. हं.
ते झोपण्यापाशी तर परवडलं. मी आता तीन वर्ष काढली, पण गेल्या वर्षी वाघ आला त्याच्यामुळे मी सोडून दिलं ते शेतीच, म्हटलं मला नको म्हणून.
हां.
वाघ मला उचलील
कशाला उचलतोय?
नाहीतर काय.
<laughs>
<laughs>
वाघ डायरेक्ट अंगावर येतोय काय?
वाडा वा वाघ चढणार अंगावर, त्याच्यावर विश्वास नाही.
हं.
<laughs>
का गौडारी कुठे चालतोय हे पाठी.
मग शैलांकडे घेऊन जायचे ना हे.
नाही ते घ्यायचे.
मग चांगला आहे हा आपण.
बघा आता चांगला आहे का नाही मला सांगतो.
हा मग मजबूत आहे आणि
ना आम्ही सगळं जपून ठेवतो वस्तू सगळी काळजी करून.
आहे ना.
आणि तशी तरी टाकणार नाही.
हां बरोबर.
आणणार तुम्ही?
होय.
हा ना, हा ना.
आहे ना, व्यवस्थित आहे ना?
हां हां आता व्यवस्थित आहे, त्याच्यामध्ये काय नाही.
व्यवस्थित आहे ना?
आज आज फुल चालला, चार्जिंग फुल फुल करायला पाहिजे. पाच सहा तास तरी चार्जिंग व्हायला पाहिजे. तर सांगतात ते समजून सर्व.
नुकसान मग येतच नाही ना, नुकसान होतच नाही मग.
मग नुसतं नाही होत, पण माणसाचा जास्त आवाज करायचा गौरीला, हे पळा पळ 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 पळ, हे पिटला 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 पळ पळता का हे हे पळ पळ. ते आपण बोलतो ते रेकॉर्ड कायमच झालं सकाळपर्यंत. आणि ह्यांचं कसं ती गाणी लागतात, गाणी नको.
गाणी नाही ऐकून उपयोग.
हे पालीच्या मालावर काय करतात तीच परिस्थिती.
ह्याच्यावर रेकॉर्ड आहे ना?
हां हाय रेकॉर्ड. <laughs> होय.
कालचं गाणं होतं ना? एक रेकॉर्ड करताय काय?
हम्म?
रेकॉर्ड करा त्याच्यात.
मला नाही जमत ते, तूच बघ काय ते.
ठरते हे बघ.
आता देवा खोलून बघ जरा.
चर्चे राहायचा.
असेल वरती सील बसवला नसेल काय व्यवस्थित.
हा तर शिलाशी टरटरते तिकडे. माग मागे शिल घालता बघ.
मग तशी चालू आहे ना ही?
चालू आहे.
हा चालूच ठेवते. शिल घातला ना पण टरटरली, त्यावर मी एकदा नाही तशीच बंद केली ना ठेवली.
खोलून ते सील घाल त्याच्यात.
चालू कर ग.
आणि इकडे जाऊन सील घालतो आणि
शिल आधी घालाय व्हायची.
सेल ना त्याच्यात?
हे चर्चे राहायचा, चर्चे करायचं.
ते ह्याच्यावर सीट चार्जिंग होता.
हां, मग ही चार्जिंग बॅटरी आहे.
चार्जिंग लावायची,
हां.
चार्जिंग करायला लागते ती.
ह्या आहे तिकडे हे काय चर्चे लावते शिला बिला, पण ती तिथंच काय ती पेटते शिला जमत काय तर पेटत.
म्हणजे सेल त्या चार
वर्ष झालं का हिला?
वर्ष झाला सील बाद झाला किती म्हणतो तसा होता.
झालं ना? सेल बाद झाला तो.
ह्या ह्या ह्या
नाही, शील शील बाद झाली.
शिलक शिलक
सेल खराब झाला तो.
एक येते बच्चे कोणची ते आपला शेलारची ते.
शेला
नाही, शील बाद झाला.
सेल बाद झाले ना?
ही काय चर्चे पण आता वर्षभर चर्चिंग केली नाही.
शील बाद झाला.
मग चार्जिंग तो खराबच झाला आहे.
खराबच झाला या शील खराब झाला.
हा मग खैला खराब झालाय.
हा काय?
ह्या काय
ह्या बघू, ह्या मग ह्या बघता लाव चर्चिंगला.
एकच लावून काय होणार आहे काय का?
एक लावून नाही होणार.
दोन लागतात ते.
नाही, आधी लावून एक एकच लावायचा चर्चिंगला, दोन नाही लावायचं आहे.
आता नाही होणारच नाही का, खराब झाला.
नाही, नवीन आणायला लागेल.
हम्म.
नवीन आणायला लागेल, चार्जिंग खराब झालं.
शील लागत नाही नाही ह्या काय बाद गेला ना शील.
नाही, एकावर बघूया तरी.
एकावर लागेल कसं? नाही, बादच गेला आता.
नव चर्चिंग कर दे बघ.
त्या आता काय नाही, एकच शील बाद गेला, नको जा.
नाही होणार.
ह्या बात एकावर काय नाही अंड लावली आहे नाही.
मग खाली लावलं होतं मशीन ना? नाही.
लावलेलीच नाही.
तिथं टरटरचा ह्या हा ह्या हा
होता तर बाद झाला आता. शील आणावा शिलामुळंच.
बाकी चांगलं आहे तसं हे.
हा चांगलं ताच ही चांगली आहे.
बाकी चांगलं आहे, शिल शिलच आहे.
त्यात मग हे मेन म्हटलं तर नाही मी बाकी चांगली आहे. शिरच काय सातशे रुपयाला,
हे किती रुपयाला घेतलं होतं?
सातशे रुपयाला.
साडेसातशेला.
शिल यायला लागलाय.
हां, नाही घ्यायचं होतं मला म्हणून.
ह्या बघ, ह्या चालू आहे ह्या बघ.
हा, ह्या चालू आहे.
हां हां, सेल चालू आहे.
ह्या चालू आहे.
मग हा चार्जर त्याच्याबरोबरच भेटतो काय?
मग हिने चालली.
हा, त्याच्या बरोबर.
हा चेचेल तिथं लावायची मग.
पाणी ह्याच्याजवळ
मग
चालू आहे.
भेटतो.
बंटीन नवीन आणला नाही तसलं सेल.
बंटीन परत नवीन आणणार का?
सेल नवीन आणला नाही बंटीन.
हो, बंटीन नवीन आणणार आता शील.
पण ते मशीन ते जुनं आहे ना, ते चालत नाही त्याचं.
हां, रात्री आवाज चांगला येतो होता त्याचा, पण लावला नव्हता.
आहे ना?
आवाज चांगला भेटला आम्ही ना वांदर आलं की पण ह्याच चालला एक कशांचा ते हट्ट काय ही वायर जा शॉर्ट झालंय काही नकलं बा.
हो. चांगला शिला आणाय बाबा.
मग शलांकडे नेऊन द्यायचं मग,
नाही, वायर नाही.
हा
तसं नेऊन द्यायचं तिच्याकडे.
करेल तो. हां.
तर नाही लावला असता यावं आता बाई लावूच कशी.
आता आणाय करून बुधवारी न्याय. देईल ना.
बाकी मशीन चांगलं आहे.
मशीन चांगली आहे काय काय.
सेलची किंमत काय आहे?
मी म्हटलं ही मी म्हटलं ही जळलं काय तर बघ आधी.
शेल ती बघाय डायरेक्ट शेल ती.
नाही नाही, जळलं नाही.
नाही ना, नाही ना, जळलाही नाही ना,
नाही नाही, तसंच नाही.
जळलेलं नाही ते.
ते ते शिलामुळं आहे, शिलामुळं आहे.
नाही ना. हा मी म्हटलं ही जळले का काय
शीलचं आता बघायला लागलं डायरेक्ट, हे तेव्हा डायरेक्ट द्यायला आणि शील सांगायचे.
सेलच. हां, मग आता नवीन घेताना मग शंभर एक रुपये असेल.
आता नवीन तर आज शंभर रुपये असेल तो नऊ दोनांचं
काय एक बस तर मर ना एक शंभर रुपये असला तर काय आलं ना, आता
शंभर रुपये असेल.
असेल.
पण ते मशीन चालू राहील ना तेवढी.
परवडला.
हम्म.
होय
आणाय.
ह्या जल्लात तो थर थर झाला.
आता एक महिना फक्त, जास्त नाही.
हो, जास्त काय नाही, महिनाभर आली.
काय महिनाभर परवा होता माझे झालाय. हा हा.
कशा शाळेत काय आहे?